नमस्कार, Anu Cook and Bakersमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघत आहोत पातोळ्या म्हणजे nevarya. आता आपण एका पॅनमध्ये तूप टाकून घेत आहे 1 चमचा आणि आपण इथे ओलं खोबरं जे आहे ते किसून घेतलेलं आहे. हे खोबरं आपण फ्रेश घ्यायचं आहे आणि हे खोबरं टाकल्यानंतर आपण इथे 2 वाटी खोबरं घेतलेलं आहे. त्याच्यावरती 1.5 वाटी आपण इथे गूळ घेतलेला आहे किसलेला. आता आपण ह्याला छान असं मिक्स करून घेऊया. गूळ थोड्या वेळाने विरघळायला लागेल आणि छान असं मिक्स होऊन जाईल खोबऱ्यामध्ये. हे जे सारण आहे हे आपण मोदकासाठी सुद्धा वापरतो, त्याच प्रकारचे हे सारण आहे. आता हे इथे मी विरघळलेलं आहे गूळ. आता यामध्ये आपण वेलची पावडर टाकत आहे. ही वेलची पावडर मी हाताने कुटून घेतलेली आहे, बाजारात ती वेलची पावडर नाही आहे. जर तुम्ही हाताने कुटून जर टाकत असाल वेलची पावडर तर ती चवीला छान लागते. जेव्हा आपण सारण खाऊ तेव्हा दाताखाली थोडीशी त्याची चव येते. आता आपण इथे सारण रेडी झालं ते आपण थंड करायला ठेवलं आहे. आता आपण इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. काही ठिकाणी वाफवलं जातं तांदळाचं पीठ, वाफवलं जातं म्हणजे मोदकाला जसे आपण उकडीचे मोदक जसे बनवतो तसे वाफवलं जातं. इथे मी न वाफवता यामध्ये गरम पाणी टाकून हे पीठ मळून घेत आहे. इथे मी 2 वाटी तांदूळ घेतलेले आहे. आता यामध्ये आपण मीठ टाकून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घेऊया हाताने. हे गरम पाणी आहे, गरम पाणी टाकून मी ते मळून घेत आहे. असं आपण मळून घ्यायचं आहे पीठ. यामध्ये आपण अंदाजे थोडं थोडं पाणी टाकून वापरायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पाणी टाकू नका. पाहू शकता मी थोडं थोडंसं पाणी घेत आहे. आपलं पीठ आता मळून झालेलं आहे. थोडंसं त्यावरती मी तेल लावत आहे. आता परत एकदा मळून घेऊया पीठ आपण. काही ठिकाणी हे एकदम पातळ करून हळदीच्या पानावरती असं थोडंसं लेप लावून त्याच्यावरती सारण भरलं जातं. आपण अशा पद्धतीने आपण बनवून घेत आहोत पातोळ्या.
काही ठिकाणी याला पातोळ्या असे म्हटले जाते, काही ठिकाणी याला nevarya असेही म्हटलं जातं. पाहू शकता मी पीठ असं मस्त मळून झालेलं आहे. आता मी इथे हळदीची पानं आणलेली आहे, बाजारात सहज उपलब्ध होतात. आता गणपती येत आहे तर गणपतीच्या वेळेलाही तुम्हाला असे हळदीची पानं सहज उपलब्ध होतील. ही आपण धुवून घ्यायची आहेत आणि पुसून घेतलेली आहे तिथे मी. आता याला मध्ये मी कट करून घेत आहे. तुम्हाला मोठे पाहिजे असेल तर तुम्ही मोठेसुद्धा बनवू शकता. ह्या ठिकाणी मी छोट्या बनवत आहे, त्यामुळे मी इथे मधोमध कट करून घेत आहे. आता आपण एक प्लास्टिक घ्यायचं आहे, त्याच्यावरती आपण पिठाचा गोळा ठेवायचा आहे आणि प्लेटच्या साहाय्याने याची पुरीसारखं गोल छोटंसं बनवून घ्यायची आहे. पटकन होतात, वेळ लागत नाही. आता काढून घ्यायचं आहे. प्लास्टिकलासुद्धा तुम्ही थोडंसं तेल लावून घ्या, जेणेकरून आपले जे आहे पीठ असेल ते चिटकणार नाही. या इथे मी आता जे थंड झालेलं सारण आहे ते मी ह्यामध्ये टाकत आहे आणि जी पानं घेतलेली आपण कापून त्या पाण्यामध्ये आपण अशा पद्धतीमध्ये ठेवायचं आहे आणि बंद करून घ्यायचं आहे. इथे मी पातोळ्या शिजवण्यासाठी मी इडली जे आपण शिजवण्यासाठी जे भांडं घेतो ते भांड्यामध्ये मी आपण पातोळ्या ठेवत आहे. मी अजून एक मी पुरी करून दाखवते आहे तुम्हाला, तशीच सेम प्लेट घ्यायची आहे आणि वरून प्रेस करायचं आहे. पटकन तयार होते आपली पुरी. यामध्ये सुद्धा मी सारण टाकून घेत आहे आणि सारण टाकल्यानंतर मग अशी ज्या पद्धतीत आपण पानावरती हे ठेवलं होतं त्याप्रमाणेच आपण ठेवायचं आहे. पातोळी पान असं घ्यायचं आहे, त्याच्यावरती हे सारण ठेवायचं आहे भरलेलं आणि हे असं दुमडून घ्यायचं आहे.
साईडच्या कड्या आहेत त्या आता बाजूने सगळ्या बंद करून घ्यायच्या आहेत आपण अशा पद्धतीमध्ये.
आता आपण इथे मी जे इडलीचं भांडं असतं, आपण जे शिजवायला ठेवतो इडल्या, ते या भांड्यामध्ये आपण आता हे पातोळे ठेवलेले आहेत शिजवायला आणि आपण आता हे 25 मिनिटांनंतर उघडू शकतो. आता माझे इथे पातोळ्या शिजवून झालेल्या आहेत, पाहू शकता किती छान असे दिसतात आणि हळदीची चवसुद्धा आपल्या पातोळ्यांना अशी उतरलेली आहे. चला मग घरी करून पहा नक्की आणि मला नक्की कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला आवडलेत का पातोळ्यांची रेसिपी. इथे मी गरम गरम काढून घेते आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Anu Cook and Bakersच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हां, नक्की ही रेसिपी करून पहा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की कशी होती रेसिपी. धन्यवाद.